अ, या ठिकाणी आपण पाहतोय आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी तालुक्यातील जिमखाना मैदानावरती सावंतवाडीतील एक शैक्षणिक संकुल अ, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान तसेच राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या या शैक्षणिक संकुलातील सर्व ही जी काही अ, कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्यांच्या एक अ, एकत्रित मनोरंजन या हेतूनं या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे वाय सी एम चषक सावंतवाडी व दोडामार्ग यांच्या अंतर्गत. आणि यासाठी आजचा जो अ, पूर्ण चषक कार्यक्रम होतोय, त्याच कार्यक्रमासाठी आपल्या या आर पी डी हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक श्रीयुत अ, पाटील सर उपस्थित आहेत. तसंच अ, शांतिनिकेतन स्कूलचे अ, सन्मान्य समीर परब सर उपस्थित आहेत आणि ज्यांच्यामुळे हा आजचा पूर्ण कार्यक्रम उपक्रम होऊ घालतोय ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठचे अ, सर्वे सर्वा सावंतवाडी आणि दोडामार्ग येथील अ, सन्माननीय तुषारजी वेंगुर्लेकर सर आणि सन्माननीय राजगोळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते मी सर्वांना त्यांना विनंती करतो मान्यवरांना की हे जे मैदान आहे त्या मैदानाचं या ठिकाणी उद्घाटन व्हावं औपचारिकरित्या. चला पाहुणे मंडळी, या ठिकाणी औपचारिकरित्या श्रीफळ वाहून मैदानाचं अ, जे उद्घाटन आहे ते झालेलं आहे. अ, तसं या ठिकाणी आम्ही शांतिनिकेतनचे अ, सर्वे सर्वा मुख्याध्यापक समीर परब सर यांना अ, गोलंदाजी करण्याचं निमंत्रण करतोय आणि अ, तुषार सर यांनी फलंदाजी करावी आणि या कार्यक्रमाचं किपर म्हणून हे असतील तु- तुषार सर किंवा पाटील सर यांनी फलंदाजी करून या ठिकाणी अ, उद्घाटन करायचं आहे. चांगल्या प्रकारचा ग्राउंड शॉट या ठिकाणी होतोय आणि या अ, कार्यक्रमाचं उद्घाटन औपचारिकरित्या होते. आधी अ, पहिलाच सामना रंगणार आहे वाय सी एम आणि आर पी डी या दोन संघामध्ये. अ, दोन्ही संघांनी याकडे उपस्थित राहायचं आहे. या सामन्याचं नाणेफेक होते. अ, तुषारजी वेंगुर्लेकर सर यांच्याकडून अ, या ठिकाणी नाणेफेक होत आहे. दोन्ही संघाचे संघनायक मैदानावरती उपस्थित आहेत आपण बघतोय आणि नाणेफेकीचा कौल जो आहे तो नेमका कुठे लागतोय, कोण जिंकतंय? अ, या ठिकाणी नाणेफेक वाय सी एमकडे जिंकली जाते. साधारणतः तुमचा अ, निर्णय काय असेल? फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, मैदानाची एकंदरीत बॅटिंग, फलंदाजीचा स्वीकार काय? फलंदाज तुमच्याकडे कशा प्रकारे आहेत?
आमच्याकडे बरेच आहेत, जसे उटवणेकर, रवी, जिशान, हे बऱ्यापैकी आहेत. अमित चित्तर.
ओके, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. तसंच आपल्यासोबत अ, राणी पार्वती देवी हायस्कूल या टीमकडून अ, या संघाचे संघमालक अ, राजगोळकर सर आहेत. अ, काय अ, तुमची फलंदाजी, तुम्हाला गोलंदाजी दिलेली आहे बॉलिंग करायला, काय निर्णय असेल, कशा तऱ्हे तुमचा डिफेन्स असेल?
आम्ही टॉस जिंकलो असतं तरी गोलंदाजीच घेतली असती, कारण अ, गोलंदाजी घेऊन किती स्कोअर होतो याचा अंदाज आपल्याला खेळते वेळी येतो आणि त्याप्रमाणे नियोजनबद्ध बॅटिंग करून तितका स्कोअर चेस करता येतो.
ओके, अशा स्वरूपाचा आहे. तुमच्याकडे गोलंदाज सुद्धा खूप छानरित्या आहेत. निलेश कळंगुटकर सर सारखे आहेत गोलंदाज, त्याच्यानंतर गावकर सर सुद्धा आहेत. अ, तुमचा वापर त्यांचा योग्यरित्या असणार आहे.
नक्कीच.
Okay, best of luck to you.
Thank you.
यहाँ सावंतवाड़ी जिमखाना मैदान पे पहला जो मैच चल रहा है, अ, जो आप देख रहे हैं आरपीडी और वाईसीएम के बीच ये पहला मैच हो रहा है. गेंदबाजी के लिए आए हैं Patil sir, S N Patil sir गेंदबाजी करेंगे. पहले बल्लेबाजी के लिए बल्लेबाज गए, पहले जो बल्लेबाजी के लिए गया है शांत वाडेकर और राहुल. पहली यहाँ पर जो गेंदबाजी है वो एस एन पाटिल सर कर रहे हैं. पहली गेंद देखते हैं क्या होता है इस मैच की पहली गेंद और इस इनिंग की पहली गेंद. ऑफ साइड से गेंद अच्छी तरह से कट करना चाहते हैं. पहली गेंद पर बहुत बड़ा झटका लगने वाला था, लेकिन पहली गेंद पर एक रन बहुत अच्छी तरह से लिया है पप्पू गावड़े ने, फील्ड किया अच्छी तरह से और उसका जो खामियाना उस पर भुगतना पड़ रहा था. ये बड़ा विकेट यहाँ पर राहुल के रूप में इस मैच में पहला. बहुत ही अच्छी गेंद, लेकिन नो का करार, फ्री हिट हो सकती है. नो बॉल, दो रन यहाँ पर आ चुके हैं. फ्री हिट है, फ्री हिट, दो रन यहाँ पर आ चुके हैं. अभी बल्लेबाजी के लिए कुलकर्णी. पाटिल सर के पहली गेंद पर एक विकेट लिया था, ये भी आ, मेरे ख्याल से वाइड का करार दिया है. एक रन जरूर मिला है. स्कोर तीन रन हो चुके हैं इस मैच का. ये जो आपको है देखा हाल आप यहाँ पर बता रहे हैं. अगले गेंद पाटिल सर की, फिर एक बार लेग साइड पे यह था, एक अच्छा रन मिला है. दूसरा दूसरे रन की मांग नहीं की जा रही है. दो एक रन तो मिल रहा है, स्कोर पहुंचा है चार.
कळंगुटकर, चला उतरा बॅटिंगला.
या ठिकाणी आपण जी सिरीज चालली आहे त्याच्यासाठी गुणलेखक तथा समालोचक म्हणून ज्यांची वर्णी केली होती ते आपल्या राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे गणेश तज्ज्ञ शिक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे पूर्ण सावंतवाडी तालुक्यामध्ये, श्री दशरथजी शृंगारे सर आपल्यासोबत आहेत. पूर्ण स्कोअर कार्ड या ठिकाणी स्पेशल गोव्यावरून मागवलेलं हे स्कोअर कार्ड आहे. शांतिनिकेतन आणि वायसीएम या दोघांमध्ये हा चाललेला सामना आहे. पंच आपण बघतोय हे चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय जिमखाना मैदानावरती चाललेला सामना. चांगल्या प्रकारचा शॉट होता. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न दिसतोय आणि दोन्ही धावा पूर्ण होत आहेत. तसंच या बॉक्समध्ये आपण बघतोय सगळे जे मान्यवर या ठिकाणी सामन्याचा आस्वाद घेत असताना आपण बघतोय मुठे सर आहेत, पातुरवड सर आहेत, तुषार वेंगुर्लेकर सर सुद्धा या ठिकाणी आहेत, कामत सर सुद्धा कामात दिसत आहेत आणि सन्माननीय पाटील सर सुद्धा या मॅचचा आस्वाद घेत असताना आपण बघतोय. साधारणतः ही दोन संघामध्ये चाललेला सामना आहे, शांतिनिकेतन आणि Y C M. R P D संघ हा एक सामना शांतिनिकेतन सोबत हरलेला आहे आणि वायसीएम सोबत जिंकलेला आहे. ह्या मॅचकडे तुमचा कशा रीतीने बघण्याचा लक्ष आहे, कारण ही मॅच कोण जिंकलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
ही मॅचसुद्धा चुरशीची होती आहे. तर बघू आता मॅच चालू आहे. शांतिनिकेतनची बॅटिंग चालू आहे, चांगली बॅटिंग करतात. त्यानंतर YCM चांगली बॅटिंग करून ही जिंकण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच, कारण अ, त्यांना स्पर्धेत टिकून ठेवण्यासाठी हा सामना त्यांना जिंकला पाहिजे असं.
होय होय होय.
ओके, धन्यवाद तुमचा या मॅचसाठी आल्यानंतर. सामन्याचा आस्वाद घेत असताना अ, राणी पार्वतीदेवी हायस्कूलचे महान आणि आघाडीचे फलंदाज सागर सावंत सर आणि निलेश अ, सर, पुढील सामन्याची जी काही चर्चा आहे त्याविषयी दोघेजण आहेत. अ, सामना जोरदार चालू आहे. निलेश सरांशी आपण भेट घेणारच आहोत. आता पुढचा चेंडू आपण बघतोय पप्पू गावडे यांना. निर्धाव असा चेंडू होता, मात्र या ठिकाणी स्क्वेअर घोषित करताय. एक धाव मात्र या ठिकाणी मिळते आणि संघाची धावसंख्या मात्र होते अठ्ठेचाळीस धावा झालेल्या आहेत.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
साधारणतः हे आयोजन बघितल्यानंतर पात्र वर्षात आपण तुमच्यासोबत आहोत लाईव्ह. मला वाटतं ते अ, जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी तिकडे चालले आहेत. अ, सावळे सर सुद्धा पुन्हा या ठिकाणी आपल्या ह्या सामन्यासाठी बघायला मिळत आहेत. अ, आणि आपल्यासोबत अ, सन्माननीय श्रीकृष्णाजी कुडतरकर आपल्यासोबत आलेले आहेत. अ, त्यांना विनंती असेल की हा जो सामना सोबत अ, सन्माननीय समीर परब सर आहेत. आता जो सामना चालू आहे शांतीनिकेतन आणि YCM या दोन सामन्यातील लक्ष आरपीडीचा या ठिकाणी लागलेला आहे लक्ष, कारण अ, त्यांना हा सामना कोण जिंकला पाहिजे याच्यासाठी आहे, कारण तो आरपीडी संघ शांतीनिकेतन सोबत हरलेला आहे आणि हा सामना जर YCM जिंकत असेल तर तो कुठेतरी चुरशी वाढणार आहे आणि सरळ अ, जर विजेता होऊन शांतीनिकेतन पुढे जाणार. काय चित्र दिसते समीर सर, काय सांगाल?
मॅचमध्ये काही संभव असतं, असं काही नाही की ते एखाद्या दुर्बळ संघ सुद्धा, दुय्यम संघ सुद्धा अंतिम फेरीत पोहोचू शकतो. त्यामुळे सर्वांना समान संधी असेल या खेळामध्ये.
ओके, धन्यवाद आपल्यासोबत आल्याबद्दल. एकंदरीत सर्व सामने चालू आहेत. आपल्यासोबत पुन्हा एकदा या मॅचचे सर्व सर्व अ, ज्यांना सोबत करत असतात तुषार वेंगुर्लेकर सरांना, अ, राजगोळकर सर आहेत. साधारणतः हा सामना बघितल्यानंतर काय चित्र दिसतंय शांतीनिकेतन आणि YCM मध्ये?
अजून दोन तीन ओव्हर व्हायचे आहेत. क्रिकेटमध्ये काही घडू शकतं, पण शक्यता शांतीनिकेतन आणि आर पी डी ज्युनियर कॉलेजमध्ये फायनल होईल अशी शक्यता वाटते.
अशी शक्यता वाटते, पण अ, सांगता येत नाही, कारण शांतीनिकेतन आणि आर पी डी आणि YCM तिन्ही संघ तसे अव्वल आहे, तुल्यबळ आहेत.
तुल्यबळ आहे.
आणि अ, साधारणतः या मॅचचा जो मगापासून आपण ज्यांची अ, चर्चा करत होतो निलेश सर, कारण आता कुठेतरी नाराज अ, व्य- अवस्थेत दिसत आहेत, कारण शांतीनिकेतन सारख्या बलाढ्य संघासमोर त्यांना हार पत्करावे लागले आहेत. कारण कालपासून आपण त्यांना बघतोय की ट्रॉफी, बॉल, चेंडू कसे असेल ह्यातच त्यांचं मग्नता होते, मात्र त्यांची अ, वेळेत प्लेअर आले नसल्यामुळे त्यांना कुठेतरी ही नाराजी या ठिकाणी बघायला मिळते. अ, अजून एक सामना होते, काय असेल तुमचं चित्र या पुढील सामन्यामध्ये?
तुर्तास बोलण्यासाठी काही शब्द नाही आहेत, तरी सुद्धा शेवटचा जो काही सामना आता होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच काहीतरी बदल आणि काहीतरी प्लेअरमध्ये आमच्या उतरण्यामध्ये, त्याचबरोबर गोलंदाजीमध्ये थोडाफार बदल दिसणार आहे.
निशब्द झाला आहात, म्हणजे सागर सावंत सरांना मागे ठेवणार आहात असं म्हणण्याचा अर्थ आहे की का?
ते आपण सामन्यामध्येच पहा.
ओके, धन्यवाद. तुमची चूक तुमच्या लक्षात लवकर आली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
हा तर अ, सगळ्यांचं मी आज स्वागत करतो. वाय सी एम ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं आयोजन इथे करण्यात आलेलं होतं. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अ, सावंतवाडी आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अ, दोडामार्ग यांच्या संयुक्त विद्यमाने या ट्रॉफीचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यात सहभागी आरपीडी ज्युनियर कॉलेज यांच्यासाठी जोरदार टाळ्या. वाय सी एम या दोडामार्ग आणि सावंतवाडी यांचा एक संघ, त्यांचंही जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि वारंग सरांच्या नेतृत्वाखाली, व्यवस्थापनाखाली अ, आजचा विजेता संघ शांतिनिकेतनचा संघ यांचंही आपण खूप खूप स्वागत करूया. अ, एक झटकेपट अ, निर्णय घेऊन अ, त्वरित आयोजन करण्यात यशस्वी झालेले आहेत. व्यवस्थापनाचे, आयोजनाचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. याला ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली आणि तुम्ही सर्वांनी अ, उत्स्फूर्त सहभाग अ, दर्शवला त्याबद्दल त्यांचे आभार.
पंच पंच पंच
अ, पंच म्हणून काम पाहिलेले आमचेच विद्यार्थी यांचं विठ्ठल आईर आणि विठ्ठल नाईक आणि मंथन कांबळे यांचेही आम्ही अ, टाळ्या देऊन तरी स्वागत करतो आणि पुढे स्नेहभोजनासाठी त्यांना आम-
मंथन मंथन
त्यामुळे आधी बक्षीस द्या, मग बक्षीस द्या.
आमंत्रित करतो.
अ, तसंच या ठिकाणी आपण हा जो आजचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाविषयी आपण अ, जाणून घेतोय आपल्या अ, राणी पार्वती देवी हायस्कूल या विद्यालयाचे अ, गणित विषय अध्यापक आणि आजचा एक क्रिकेट यांची चर्चा करणार आहोत. अ, पहिल्यांदा आपण बक्षीस वितरणाकडे चलूया आणि आजचा जो अ, संघ आहे अ, मिलिंद सरांना मी पुकारण्यात
विजेता संघ Shantiniketan अ, स्कूल यांचे संघनायक आणि संदेश कलंगुटकर सर यांनी हा चषक स्वीकारायचा आहे.
या या
या
मंथन मंथन धर धर धर. हो, येतोय येतोय, धर धर.
राजगोळकर सर, पाटील सर.
पण अ,
माहिती का कधी संपला आज रिचार्ज?
का- अ, शृंगारे सर अ, यांना आपण विनंती करू. हा साधारणतः ही लीग होती वायसीएम चषक, याचं आयोजन अ, सन्मान्य तुषार वेंगुर्लेकर सर आणि सन्मान्य राजभोळकर सर यांनी अ, ह्याला एक अ, चांगल्या प्रकारचं पूर्ण विराम या ठिकाणी दिसतोय. काय सांगाल या पूर्ण स्पर्धेकडे बघितल्यानंतर?
खरोखरच स्पर्धा खूपच सुंदर झाली. वाय सी एम दोडामार्ग आणि सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शांतिनिकेतनचे श्रीयुत वारंग सर म्हणजेच आपण स्वतः यांच्या सहकार्याने सहयोगातून एक चांगली स्पर्धा आम्हाला आजच्या दिवशी पाहायला मिळाली. दरवर्षी अशा प्रकारची स्पर्धा संपन्न व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी निमित्ताने व्यक्त करतो. शांतिनिकेतन संघ खूपच सुरुवातीपासून छान खेळला. पहिला दोन नंबरचा सामना जर सोडला वाय सी एम बरोबरचा तर त्या सामन्यामध्ये सुद्धा चांगलं त्यांचं प्रदर्शन राहिलं. अंतिम सामन्यामध्ये पण लो स्कोअर असून सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने विशेषतः संतोष सावंत यांचा जो झेल होता तो अप्रतिम होता, जो टर्निंग मॅच ठरला या सामन्यासाठी.
तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा संपन्न झाली. विजेता संघ शांतिनिकेतनचं खूप खूप अभिनंदन. तसेच दोन्ही संघ सहभागी झालेले होते, त्यांचेही मनपूर्वक आभार, चांगल्या क्रिकेटचं प्रदर्शन केल्याबद्दल आणि मंत्रमुग्ध केल्याबद्दल.
ओके, धन्यवाद सरजी. अ, तसंच आपल्यासोबत अ, सन्मान्य अ, सन्मान्य राजगोळकर सर आहेत. साधारणतः ही स्पर्धा घेतल्यानंतर काय वाटतं आणि ही जी तुम्ही आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं जे अ, या ठिकाणी आयोजन करण्याचं योजिलं होतं, काय सांगाल?
स्पर्धा खूप छान झाली. अपेक्षा होती तसे तशा मॅचेस झाल्या, टफ मॅचेस झाल्या. फायनलला लो स्कोअर असून सुद्धा शां शांतिनिकेतननं हा सामना चेस केला, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आरपीडी ज्युनियर कॉलेज थोडंसं बॅटिंगमध्ये फायनलमध्ये कमी पडलं, त्यामुळं हा सामना थोडासा लूज झालेला आहे, पण एकूण टुर्नामेंट छान झालेली आहे.
तुषार सर. ओके, धन्यवाद. आणि वायसीएम चषक या आयोजनाबद्दल अ, पुढे काय अ, मेजवानी असणार आहे, पर्वणी असणार आहे
आता आज
अ, यापुढे पुढील वर्षांमध्ये सुद्धा?
Same regular.
Okay, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत अ, सावंतवाडीचे अ, सर्वे सर्वा सन्मान्य तुषार वेंगुर्लेकर सर आहेत. अ, काय वाटतं, हे सर्व शिक्षकांनी हे प्रतिसाद दिला तुमच्या या स्पर्धेसाठी, काय वाटते?
आयोजन आपण फारच छान छानपैकी केले. असंच दरवर्षी हा असा मैत्री चषक भरवावा ही आमची इच्छा आहे. सगळ्यांनी सपोर्ट केला तर निश्चित आम्ही भरवू.
ओके, निश्चितच तुम्ही या ठिकाणी बघितल्यानंतर अ, प्रत्येक ज्या कॉलेजेसचा सहभाग होता, राणी पार्वती देवी हायस्कूल असेल, शांतिनिकेतन असेल आणि तुम्ही अ, स्वतः वाय सी एम यांचा हा जो काही प्रतिसाद आहे खूप छान आहे. तुमच्या या अ, कार्याला पुढाकार घेतल्याबद्दल माझा सुंदर मिनात या युट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.